शिवसेना शाखा कशिश पार्क, कशिश पार्क सार्वजनिक उत्सव कमिटी व सिद्धिविनायक सेवा समिती यांच्या वतीने माजी नगरसेवक विकास कृष्णा रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या सहकार्याने कशिश पार्क येथे धुळवडीनिमित्त रंगोत्सव उत्सव रंगाचा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सदर कार्यक्रमात लहानांपासून थोरांपर्यंत सर्व सहभागी झाले होते. रंगात रंगून नाचत गाचत एकमेकांना रंग लावत धुळवडीच्या शुभेच्छा देत होते. सदर प्रसंगी माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव तसेच माजी नगरसेवक विकास कृष्णा रेपाळे यांनीही नागरिकांना होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या.